माय, काय करालीस?
माय धुयाच आहे हळद.
आता हळदीचं काय बनवायचंय?
लोणचं, लोणचं.
आणि लोणचं बनवायचंय?
हा.
आणि कुठं आता शेतीच बनवालीस काय?
हो, शेतीच आणला सामान.
म्हणजे इथंच बनवायचं सगळं?
हो.
बरं, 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 बरं. आता हे काय हळद काय धुवून घ्यायची?
हा, धुवून घ्यायची.
अबा, बाबा, पाणी तर लय दिसालय की.
हा, पाणी खसाड आहे.
हा.
हा.
हे काय बोर होय?
बोर होय, बोर.
बरं, बरं. इकडे काय हिर आहे काय?
हा.
हिरला पाणी बघ दिसालय.
पाण्याला कुठेही कमी नाही.
हा, मग दिसालय बघ, पाणी भरपूर आहे.
हा.
जमालय की नाही?
जमालय, जमालय.
हाव.
हा, जमालय.
लय पाण्याचं सुख आहे बाबा इथं शेतामध्ये आपल्या.
घरी बी आहे, शेती बी आहे.
काय पुण्यामध्ये नुसतं टँकरच आणावं लागायचं कुठून बी. आता हे काय करालीस?
हाताला तेल लावायला.
आणि हे कशामुळे तेल लावायचं?
हे पिवळं झालेलं निघते पटकुनी.
हा, म्हणून होय?
हा.
बर, बर, बर.
आता याची साल काढायची आहे.
हा, काढा मग. कशी साल काढतात काय नाही, दाखव बरं काढून. या आधी आता सगळी त्याची साल काढून घ्यायची व्यवस्थित.
हा.
बर, बर, बर. याची सगळी साल काढायची.
हो. आणि मग खिसायचं खिसणीनं.
हा.
हे बघ, झालं आता, एवढं खिसलं की पुरी करतो.
खिसायचं झालं का आता हे?
हा, इतकंच बका झालं.
हा, आता याचं पुढचं काय करायचं मग खिसायचं झाल्यावर?
आता खिसणीनं खिसावं लागतात खोंब हे.
बरं, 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 बरं. आणि हे एवढी झाली का आता हळद इथं?
राहू दा.
आता याचं करायचं नाही?
नाही.
त्याचं एवढ्याच बनवायचं होय?
एवढ्याच सरल्यावर अजून बनवायचे.
बरं, बरं. मग आता खिसायचं कसं काय, दाखव बरं आम्हाला खिसून. कसं करायचं काय नाही. असं खिसून घ्यायचं?
हा.
भारी बनाले की ते. अरे, साल काढली, याचं काय करायचं हे?
कोण्या झाडाच्या बुडाला टाकायचं.
हा.
त्याचा खत बनते, झाड चांगलं होते.
झाडाला चांगलं राहते ते?
हा, फळं लागतात.
बरं, बरं. हे मला वाटतं लिंबोणीच्या झाडाला आपल्या एवढं हे टाकता का की तुम्ही?
बघ की त्याला किती लिंबू हात जवळ जाऊन.
मोठं आहे झाड.
पानाला लिंबू लागलंय, पानाला.
हा. मा, हे बघ आता आपल्या इथे लिंब सुद्धा इथलेच घ्यालो बघ आता आपल्या शेतामधले. बघ किती लिंब लागले झाडाला. आता ते रायत्यामध्ये लिंब ते टाकायला इथलेच घ्यालो आता आम्ही. ह्या बघ, असे पिवळे काय गटले, ते हिरवे काय हात, सगळेच लिंब हात आपल्या झाडाला आता इथे. हे बघ, बघ किती लिंब लागले ते बघ.
हे बघ, हे हळद झाली खिसणं.
हा.
आता अद्रक खिसायला हे बघ.
अद्रक खिसालीस होय?
हा, टाकावं लागते मधात.
बरं, त्याच्यामध्ये अद्रक खिसून टाकायची.
हा.
बरं, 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 खिस मग.
हे बघ, हे अद्रक खिसायला.
अद्रक खिसून घ्यायचं?
हा.
म्हणजे त्याच्यामध्ये टाकायचं अद्रक बी खिसून?
हो.
बरं, बरं, बरं. अद्रक किती घेतली दाखव.
हे बघ.
हा. काय करायचं मग याचं?
तिक्या भाजून घ्यायलो माय, मसाला करायलो रायत्याचा.
त्या हळदीच्या रायत्याला मसाला बनवायचा होय?
हा.
आता तिक्या भाजून घ्यालीस?
हा.
बरं, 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 बरं. घे, घे. आता तिक्या उडाल तर आता काय करायचं?
काढून घ्यायच्या.
अच्छा, तिक्या उडू द्यायच्या?
हा.
उलटे काढून घ्यायचं?
तडतड तडतड केल्या की काढून घ्यायच्या.
बरं, बरं.
हे बघ, आता मेथ्या टाकला.
हा.
याला भाजून घ्यायचं.
हा.
आणि मग उकळीत वाटायचं.
अच्छा, जरासे भाजून देऊन मेथ्या घ्यायच्या?
हा.
बरं, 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 बरं.
हे बघ, आता याच्यात मेथ्या टाकला.
हा.
आता हे तिक्या टाकायच्या.
हा.
आणि दोन्ही वाटायचं मिक्स करून.
हा. आता हे घरूनच आणले सोय आता हे भत्ता?
हा.
उकळी?
इथं कयात वाटावं मग.
हा.
मग तेल कडवायला.
हा.
याला कडून घेऊन याला थंड होऊ द्यावं लागते.
हा.
आणि नंतर टाकावं लागते.
बरं, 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 बरं. आता तेल कडून घ्यालीस होय?
हा.
बरं. तेल कशा, शेंगदाण्याचं कशाचं?
शेंगदाण्याचं. आम्ही दुसरं कोणतंही खायना बापू.
शेंगदाण्याचंच खाता?
हा.
बरं.
हे बघ, आता उतरायला बघ, बघ ना, ते कडलंय तेल.
हा.
याला थंडगार होऊ द्यावं लागते.
मग ते गरम टाकायचं जमना?
जमना, जमना, नासून जाते मग.
बरं, बरं, बरं.
हे बघ, मीठ टाकायला, आपल्याला लागल तसं टाकायचं.
हा. आणि त्याच्यानंतर दुसरं काय?
आता मिरचू टाकायला.
हा. हे घरूनच आणलं वाटायला मिरचू?
हा.
बरं, बरं. हे मिरचू?
हा. हे बघ, किती घ्यायचं मेथ्याचा मसाला.
हा. हा. आणि आता लिंबू टाकायचं की नाही?
हा, लिंबू टाकायचे आहे.
हा, लिंबू. लिंबू झाल्यावर आता काय दुसरं टाकावं लागतं? तेल.
तेल निऊ द्यावं लागते याला, खालीवरी करावं लागते.
बरं, बरं, बरं.
घ्यावं लागते असं. ते मग आता हे समजा मिक्स करावं लागते याचं.
हा.
आणि मग भरणीत भरावं लागते आणि मग तेल टाकावं लागते वरून.
बरं, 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 बरं.
हो का, या भरणीत भरायला आता.
हा.
आणि 8 दिवस याला ढकन लावून ठेवावं लागते.
हा.
तवा रापते.
अच्छा.
संगच्या संग खाया नाही आब्याच्या वनी.
जमना संगच्या संग खायला?
हा.
बरं, बरं, बरं.
याला रापूच द्यावं लागते.
आता हे 8 दिवस असं टप्पन लावून पक्क ठेवून द्यायचं.
हा.
हे बघ, तेल पण टाकायला.
हा.
असं टाकून याला ढक्कन लावून पक्क ठेवायचं.
8 दिवस.
8 दिवस उघडायचंच नाही याला.
हा, झाले आता, भारी झाले बघ.
एक नंबर.